Kobichi bhaji म्हटली की आपण नेहमीच बनवतो ती कोबीची सुकी भाजी, चणा डाळ किंवा बटाटे वाटाणे घालून कोबीची भाजी. पण आज आपण कोबीची अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत की ज्यासमोर तुम्ही पनीरच्या भाजीला देखील विसरून जाल. ही भाजी एकदम रेस्टॉरंट स्टाईल आहे, पण आपल्या किचनमध्ये असलेल्या साध्या मसाल्यांपासून बनवलेली असून खूपच जबरदस्त लागते. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe Marathiवर. चला तर मग बनवूया पनीरच्या भाजीपेक्षाही भन्नाट कोबीची भाजी. कोबीच्या भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे दोन मीडियम साईज टोमॅटो जाडसर कापलेले, दोन मीडियम साईज कांदे जाडसर कापलेले, सहा ते सात लसूण पाकळ्या व एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला पाणी न वापरता वाटून घेणार आहे. इथे मी सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतलेले आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. कोबीचे Kofte बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या किसलेली कोबी घेतलेली आहे. आता इथे या कोबीचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. जितके शक्य होईल तितकं कोबीतील पाणी काढून को कोबीतील पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता कोबीचे पाणी मी काढून घेतलेले आहे व हे कोबीचे पाणी तुम्ही भाजीत किंवा थालीपीठ बनवताना वापरू शकता. इथे मी निथळून घेतलेली कोबी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यात आपण एक मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा, तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा आलं लसूण किसून घेतलेलं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात आपण घालणार आहोत. आता यात घालूया अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कोबीचं मिश्रण तयार झालं की या मिश्रणामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ मी इथे घेतलेलं आहे. थोडं थोडं बेसन पीठ यात घालून पाण्याचा वापर न करता आपल्याला एक घट्ट मिश्रण बनवून घ्यायचं आहे. यात मी थोडं देखील पाण्याचा वापर केलेला नाही आहे. थोडं थोडं बेसन पीठ वापरून मी कोबीचा एक घट्ट मिश्रणाचा गोळा बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एका वाटीतील इतकं बेसन उरलेलं आहे. आता आपण याचे Kofte बनवूया. मिश्रणाचा थोडासा गोळा बनवून घेऊया. मग त्याला थोडंसं अलगद हाताने दाबून टिक्कीच्या आकारात मी हे Kofte बनवत आहे. तुम्ही गोल आकाराचेही Kofte बनवू शकता. एकसारख्या आकाराचे मी Kofte तयार करून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता समान आकाराचे मी सर्व Kofte बनवून घेतले आहे. आता यांना तळूया.
इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता यात सर्व Kofte घालून आपण यांना शॅलो फ्राय करून घेत आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे Kofte तळून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण मी इथे Kofte शॅलो फ्राय करून घेत आहे. लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने पलटी करून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. जर तुम्ही हाय फ्लेमवर Kofte तळले तर Kofte वरतून तर तळले जातील, पण आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते. कोफ्त्यांना छान असा सोनेरी रंग आला की त्यांना बाजूला ताटात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता सर्व Kofte मी इथे तळून घेतलेले आहे. त्यांचा कलर खूपच सुरेख आहे. आता भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घातलेले आहे. यात आपण दोन तमालपत्र, दोन हिरव्या वेलच्या, तीन लवंग व दोन दालचिनीचे तुकडे तेलात परतून घेणार आहोत. सुक्या मसाल्यांना व्यवस्थित तेलात काही सेकंद परतून घेऊया. हे मसाले तेलात छान असे खरपूस परतले गेले की यात आपण घालूया चमचाभर जिरं, एक मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा. कांद्याला व्यवस्थित तेलात सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यात आपण मिक्सरला तयार करून घेतलेला वाटण घालूया. व्यवस्थित तेलात परतून घेऊया. यात आता मी एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ व अर्धा चमचा चाट मसाला घालून व्यवस्थित मिक्स करणार आहे. चाट मसाला नक्की घाला, याने भाजीला अप्रतिम अशी चव येते. व्यवस्थित सर्व मसाले तेलात छान असे परतून घेऊया. आता झाकून तीन ते चार मिनिटं वाफ काढून घेऊया. जवळपास चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला छानसं असं तेल सुटलेलं आहे. मसाल्याला रंगही खूप सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता या स्टेजवर इथे मी एक ग्लास कोमट पाणी घालत आहे. गरम पाणी किंवा कोमट पाणी घातल्याने भाजीची कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही आणि भाजीला तवंग जबरदस्त येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकून एक उकळी काढून घेऊया. जवळपास सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी तर्री आलेली आहे, रंगही जबरदस्त आलेला आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. भाजी जास्त घट्ट नाही की जास्त पातळही नाही. Kofte टाकल्यावर भाजीला घट्टपणा येतोच. आता यावर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता यात घालूया कोबीचे तळून घेतलेले Kofte. Kofte घातल्यावर फक्त मिनिटभरच आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजी वाफवून घ्यायची आहे. नंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता पनीरच्या भाजीपेक्षाही भन्नाट रेस्टॉरंट स्टाईल कोबीची kofta curry तयार आहे. गरमागरम सर्व करूया. Kofte खूपच मऊ व लुसलुशीत तयार झालेले आहेत. भाजीला खूपच सुंदर असा रंग आलेला आहे. टेक्स्चरही जबरदस्त आहे. कोबीची भाजी कधी न खाणारेही आवर्जून आवडीने ही भाजी खातील व पुन्हा बनवायलाही लावतील ही माझी खात्री आहे. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट्स वाचायला मला नक्कीच आवडतील. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशा सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.